mumbai मध्ये metro ट्रेन आता सुसाटपणे चालवण्याचा मार्ग मोकळा झालाय. नवी दिल्लीतल्या रेल्वे सुरक्षा मुख्य आयुक्तांनी सुरक्षा प्रमाणपत्र बहाल केलंय. अंधेरी पश्चिम metro दोन अ, दहिसर गुंदवली metro सात या मार्गिकेवर आता metro सुसाट धावणार आहे. ताशी पन्नास ते साठ किलोमीटर ऐवजी ऐंशी किलोमीटर वेगानं ही metro धावेल. metro गाड्यांचा वेग वाढणार असल्यामुळे प्रवाशांना याचा फायदा होणार आहे. आताची महत्त्वाची बातमी, दहिसर अंधेरी पश्चिम metro दोन अ आणि दहिसर metro सात या मार्गिकांवरील metro आता सुसाट धावणार आहे. त्यावर त्याचा आता मार्ग मोकळा झालाय. नियमित संचलनासाठी नवी दिल्ली रेल्वे सुरक्षा मुख्य आयुक्तांनी सुरक्षा प्रमाणपत्र दिलेलं आहे. तर या मार्गिकांवरील metro ताशी पन्नास ते साठ किलोमीटर ऐवजी ऐंशी किलोमीटर वेगानं धावणार आहे आणि त्यामुळे प्रवाशांच्या वेळेची बचत होणार आहे आणि त्यांचा प्रवास सुद्धा सुखकर होणार आहे. metro गाड्यांचा वेग वाढणार असल्यामुळे प्रवाशांसाठी ही दिलासादायक बाब आहे. यामुळे metro ला आता प्रवाशांची अधिक पसंती मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. दिल्लीतून सुरक्षा प्रमाणपत्र metro ला मिळालेलं आहे.